shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे वीस मे, वार somvar आणि आज आलेला आहे सोमप्रदोष. प्रदोष व्रताला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व दिलं जातं. सोमप्रदोष या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. सोमप्रदोष हा जो दिवस आहे तर हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. बघा, या दिवशी शिवतत्व जे असतं तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. यामुळे दिवशी व्रत केल्याने, त्याचबरोबर उपाय केल्याने भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील सर्व अडचणी या दूर करतात. या दिवशी व्रत केल्याने आपल्या कुंडलीतील शनी जो दोष असतो तर त्या दोषाचा प्रभाव देखील कमी होतो. यामुळे या व्रताला आणि या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या सोमप्रदोषच्या दिवशी आज संध्याकाळी शिवमंदिरामधून ही एक वस्तू आपल्या घरात घेऊन यायची आहे. ही वस्तू घरात आणल्याने सर्व कर्ज, शत्रुत्रास, आजारपण, इडापिडा, आपल्या घरातली दरिद्री आणि गरिबी ही घरातून बाहेर जाईल आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला हा उपाय आज करायचा आहे, आज प्रदोषकाळी. तर सायंकाळी सूर्यास्त होण्याच्या चोपन्न मिनिटं अगोदर आणि सूर्यास्त झाल्यानंतरनं चोपन्न मिनिटं हा जो काळ असतो तर या काळाला प्रदोष काळ असं म्हटलं जातं. आणि या काळामध्येच भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा ही केली जाते. आणि म्हणूनच आपल्याला या काळामध्येच, या वेळेमध्येच हा उपाय करायचा आहे. आज सोमप्रदोष आहे, यामुळे जरी आपण व्रत नसेल केलं तरीही आपण सर्वजण मंदिरामध्ये जातोच. तर जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये दर्शनाला जाणार आहे त्याच वेळी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुम्ही आजच्या दिवशी हा उपाय जर केला तर आपल्यावर असणारं सर्व कर्ज, त्याचबरोबर जर आपल्या शत्रूचा त्रास असेल, शत्रू हे शेजारचे असेल, बाहेरचे असेल, गुप्त असेल, घरातले असेल, तर तो शत्रूंचा त्रास जो आहे तर तो निघून जाईल. घरामध्ये आपल्या आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्येच जात असेल, यामुळे सतत गरिबी आपल्या घरामध्ये असेल तर ते आजारपण देखील या उपायाने निघून जाईल. त्याचबरोबर आपल्या घराला कोणी दोष लावलेला असेल, काही नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल, काही कोणी करणी बाधा आपल्या घराला केलेली असेल तर ती सुद्धा नष्ट होईल आणि आपल्या घरातली गरिबी, दरिद्री ही घरातून बाहेर जाईल आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आपल्याला आज करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला प्रदोष काळामध्ये तुमच्या जवळ असणाऱ्या एखाद्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे.
जाताना एक तांब्याचा कलश जो आहे तर तो घेऊन जा, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी घेऊन जा. जे पि पाणी आपण आपल्या घरामध्ये स्वयंपाकाला वापरतो, जे पाणी आपण पितो तेच पाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे. बरेच जण काय करतात पहा, देवांना जेव्हा पाणी अर्पण करायचं असतं, पाणी आपण देवांना वाहतो त्यावेळी आपण बेसिनचं किंवा इतर कुठल्या नळाचं पाणी घेऊन जातो. स्वतःसाठी आपण चांगलं पाणी पितो तर मग देवांना आपण का वेगळं पाणी वापरायचं? म्हणून कधीही कोणत्याही देवाला जेव्हा जल अर्पण करतो तेव्हा जे पाणी आपण स्वयंपाकात किंवा पिण्यासाठी वापरतो तेच पाणी वापरायला हवं. तर ते पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला एक चमच्याभर फक्त काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे जल तुम्हाला जाताना सोबत घेऊन जायचं. हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि तिथे शिवलिंगावरती जर कुणी बेलफळ अर्पण केलेलं असेल तर ते बेलफळ तुम्हाला उचलून तुमच्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला कुठलीही पूजा अर्चा करायची नाही, फक्त बेलफळ आणायचं आणि तुमच्या घरामध्ये दक्षिण कोपरा सोडून तुम्हाला इतर कुठल्याही कोपऱ्यामध्ये ते फळ तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. बघा, आता हे फळ शिवमंदिरामधून आपण आणलेलं आहे, म्हणजे या फळामध्ये एक सकारात्मकता जी आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते. कारण मंदिरामध्ये जो पण व्यक्ती येतो तो चांगल्या विचाराने, चांगल्या भावनेनेच येत असतो. त्याच्या त्या व्यक्तीच्या मनामध्ये कुठल्याही वाईट जे विचार आहेत तर ते येत नाही आणि मंदिरामध्ये कंटिन्यू जप, आरती, तंत्र मंत्र जे आहे तर चालू असतात. यामुळे त्या बेलफळामध्ये एक खूप जास्त पॉवर आलेली असते, एक खूप जास्त सकारात्मकता असते आणि हे फळ आपल्या घरामध्ये आणल्याने आपल्या घरातील सर्व अडचणी ज्या आहेत ना त्या घरातून निघून जातात. आता हे बेलफळ तुम्ही आणल्यानंतर सुद्धा ठेवून द्यायचं आहे, कुठलीही पूजा वगैरे तुम्हाला करायची गरज नाही. जेव्हा ते खराब होईल तेव्हा फक्त तुम्हाला ते काढून निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. जर तुम्हाला बेलफळ भेटलंच नाही तर तुम्ही या दिवशी शिवलिंगावरती धोत्र्याचं फळ कुणी अर्पण केलं असेल तर ते देखील तुम्ही घरी घेऊन येऊ शकता. हे धोत्र्याचं फळ तुम्ही घरी आणल्यानंतर देखील तुमच्या घरामध्ये एका कोपऱ्यात ठेवून द्या किंवा आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्या दरवाजावरती तुम्हाला एका पांढऱ्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला ते फळ ठेवायचं आहे. जोपर्यंत ते खराब होत नाही तोपर्यंत ठेवायचं, खराब झालं की ते तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. कारण असं म्हणतात की हे धोत्र्याचं फळ देखील नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. आणि जर आपण अशा शुभ दिवशी या फळांसंबंधित उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. म्हणून तुम्ही सुद्धा नक्कीच आज सोमप्रदोषला संध्याकाळी हा एक उपाय करून पहा, त्याचं तुम्हाला नक्कीच फळ प्राप्त होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.